Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. जसे की प्रत्येकदा आम्हाला कमेंट्समध्ये विचारण्यात येते की बहिणीचं हक्कसोडपत्र करून दिलेलं आहे, आता बहीण आम्हाला हिस्सा मागत आहे आमच्या शेतीमध्ये, तर या विषयी संबंधी आम आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तर हा व्हिडिओ पाहूया. एकदा हक्कसोडपत्र करून दिल्यानंतर आत्या म्हणजेच भावाची बहीण पुन्हा त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू शकते का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पाहूया काय आहे त्याचे उत्तर. तर आपण जेवढे नियम बघतो त्यामध्ये कायदेशीर तरतूद तर अशीच आहे की ज्यावेळेस आत्या म्हणजे भावाची बहीण किंवा कोणीही व्यक्ती एखादे हक्कसोडपत्र करून देते आणि ते रजिस्टर असते, म्हणजे रजिस्टर केलेले असते हक्कसोडपत्र, त्यानंतर ती व्यक्ती त्या प्रॉपर्टीमध्ये कोणत्याही प्रकारे हिस्सा मागण्यास पात्र राहत नाही. परंतु कधीकधी होते काय की असे हक्कसोडपत्र करून घेताना व चुकीच्या पद्धतीने किंवा फसवणुकीने करून घेतलेले असेल तर निश्चितच ती बहीण पुन्हा त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू शकते. परंतु त्यासाठी झालेले हक्कसोडपत्र रद्द करून घेणे कायद्याने आवश्यक असते. त्यासोबत हिंदू वारसा कायदा दोन हजार पाच साली आलेल्या दुरुस्तीमुळे, म्हणजे हिंदू वारसा कायद्यामध्ये दोन हजार पाच साली अमेंडमेंट झालेली आहे, त्या अमेंडमेंटनुसार अनेक बहिणी झाले त्यांनी करून दिलेले हक्कसोडपत्र चुकीचे किंवा फसवणूक करून झालेले आहे, त्यामुळे ते रद्द करावे आणि मला माझा ज्या माझ्या बाबांच्या शेतीमध्ये येणारा हिस्सा मिळावा अशा मागणीसाठी कोर्टात दाद मागतात. परंतु त्यांना वाटप मिळावे की नाही किंवा त्यांना द्यावे की नाही हे संबंधित सर्वता संपूर्णतः त्या कोर्टवर अवलंबून असते. ते कोर्ट तुम्हाला काय निर्णय देते आणि त्यांच्या judgement मध्ये काय काय त्यांना दिसून येते त्यानुसारच ते judgement देतात आणि त्या बहिणीला किंवा भावाला डिसिजन मिळते. तर फ्रेंड्स, ही अतिशय महत्त्वाची माहिती होती की स घराघरात सर्वांनाच हा प्रश्न पडतो की बहिणीला हिस्सा मिळाला, बहिणीने हक्कसोडपत्र करून दिले भावाच्या नावे आणि त्यानंतर ती हिस्सा मागण्यासाठी पुन्हा रेडी झालेली आहे, तर त्याविषयी ही माहिती होती. Thank you.